फुलकार त्यांची तिथे राहतात आणि जास्त नका फुल.
नाही हो, हलचूल पण नाही. आता या ठिकाणी आपले भैया दादा आलेले आहेत आणि ते व्हिडिओ अनुष बेटा, तुझा बर्थडे आहे का?
हे आमचा बर्थडे गर्ल. अनुजचा पप्पा आहे, ते आम्हाला मारतात.
बाबू कसला जीप काढतोय बाबा.
मामांच्या हा.
मामांची आई आता असे आमच्या अनुजची आई त्यांनी मशीन लावले आहे.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज चाललो आहे मी गावामध्ये. आमचा मित्र आहे विनायक मिनविने, त्याच्या मुलाचा पहिला वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने गावामध्ये चाललो आहे मी वाढदिवसाला. तर चला तुम्हाला देखील घेऊन जातो आणि वाढदिवस दाखवतो. खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं त्यांनी. तर चला चला मंडळी, आता मी जायला निघालो आहे बड्डेसाठी. मंडळी चला, आता आपण बड्डेला चाललो आहे. आणि हा आहे असा आमचा जाण्याचा रस्ता आणि रात्र असल्यामुळे असं दिसतोय. तो इकडे समोरच विनायकचं घर. खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं दिसतोय. चला जाऊन बघूया आपण आता. आमचा गणेश शेठ पण आहे तिकडं, गणेश पण आहे.
लगेच नको झालं बाप काय झालं.
आता इकडे खूप छान डेकोरेशन केलं इकडं.
सुभद्राची मजा घेऊ ना सुभद्रा.
सुभाष काय करतोय?
इकडे बोल भारी मोबाईल
मस्त घेऊ ना आपण नंतर घेऊ.
तिकडे घे, पप्पाचा घे.
अरे मिलिंद शेठ,
नाही तर मिलिंदचा घे, मिलिंद
एक हे
इकडे खूप छान असं डेकोरेशन केलंय.
नाही चालू आहे.
इकडे संजू आमचा गणेश.
गणेश भाई.
इथं घे पहिला, बाकी सगळे राहिले
हा इकडे सुभाष पाहुणे त्यांचा जावाय जावाय जाव जावाय जावाय तेच सांगितलं आपल्याकडे सुभाष आहे.
सगळं घे.
येईन फोन.
कपडे तू नुसतं आल्यापासून त्याच बघतो नाही की त्याचं खाली
नाही पाडायचं ना पंचायत इकडे
इकडं हा बर्थडे बॉय, हा आजचा वाढदिवसा मुलगा.
पान बघ, पान बघ, पान बघ.
बघ ड्रायव्हिंग करून नको ना.
याला घे, याला घे, सगळे राहिले चालते, त्याला घे. संगीत तिकडे गेलता का?
तू गेला होता केव्हा?
अरे के थोडी आज इकडे उडा, इथं वर त्याच्यावर नको त्याच्या हात पडत.
आमचे देव्यांशी देखील आले बघा मस्त बर्थडेसाठी. तुला काय तुला काय पाहिजे?
याला घे, याला घे. बाकी राहते चालते.
ए गणेश इकडे बघ. मंडळी आता मस्त केक आणला, आता तुम्हाला केक देखील दाखवतो. हा पहा मंडळी केक.
आज आज थोडा टाइम झाला असता झाला असता.
मंडळी हे पहा केक घेऊन आलाय मिलिंद, आलाय केक घेऊन. म्हणजे खूप छान असा केक आणलेला आहे. पहिला वाढदिवस आहे.
ए ए, एक जाऊ दे,
ब्लॉक पण आहे का? हा ब्लॉक विष.
महेश तुले इकडे, युवराज तिकडे आहे, इकडे विनायक या मुलाचा बर्थडे, त्याचा पप्पा विनायक. कशी टोपी खूप छान डेकोरेशन आहे. आमचा योगेश मिनमे. मंडळी आता बर्थडे सेलिब्रेशन होत आहे. आता केक कापायला घेत आहेत. केक देखील खूप छान आणलेले आहे हे पहा. आणि बर्थडे बॉय अनुष इकडे आहे.
झालं, इकडे एसी फिरवायला लागेल. पासा काढा, पासा. तू घामाघूम झाला तर व्हिडिओ घामाघूम होईल हा, लक्षात ठेव.
ओके.
कान घालवला असता माझा.
गणे आपला हे आमचे माधुरी पण आले आता बर्थडे साठी. बर्थडे झाल्यानंतर मुलाच्या आत्या आले आता.
जाऊ जाऊ दे पुढं.
इकडे बर्थडे साठी आले आमच्या संभाजी सर इकडे आले.
याला काय संजना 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 संजना
हा, आता व्यवस्थित दिसले. बाहेर देखील खूप गर्दी. आमचा योगेश भाई ज्यांनी खूप चांगला असं डेकोरेशन केलेलं आहे बर्थडेसाठी. फ्रंटमध्ये घेतलं. घे ये इकडे, तू पण आहे, तू पण आहे. आता सर्व बर्थडेसाठी आले. याला पण घेतलं काय?
चड्डी चड्डी चड्डी.
मंडळी, आताच वाढदिवस साजरा झाला आहे आणि आता आम्ही बाहेर येऊन बसलोय. काय आता बघूया आता केक वगैरे काय येतो खायला. आमचा गणेशला जास्त उत्सुक आहे केक खाण्याची. मंडळी, आताच वाढदिवसाचे आलो आम्ही आणि वाढदिवस देखील खूप छान झाला आहे आणि डेकोरेशन देखील खूप छान होता. तर मंडळी चला मंडळी, आता मी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. जरी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओ भेट भेटू. बाय बाय करा, बाय बाय करा सर्व. हे बाय बाय कर, बाय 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 दिदू, बाय बाय कर.